Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. सेट हा लेसन तुमच्यासाठी घेऊन येत आहे. सेटमधल्या बऱ्याच कन्सेप्ट आपण क्लिअर करतो आहोत. So student, let's see today's most important concept, that is universal set. काय आहे युनिव्हर्सल सेट? आता युनिव्हर्सल सेट म्हटल्यानंतर तुमच्यासमोर उभं राहतं आपलं युनिव्हर्स, आपलं हे जे विश्व आहे, युनिव्हर्स उभं राहत असतो. मग आता युनिव्हर्सल सेटचा आणि आपला मॅथमॅटिक्सचा काय संबंध आहे? साधी गोष्ट आहे, आपलं युनिव्हर्स मोठं युनिव्हर्स आहे. या युनिव्हर्समध्ये लाखो गॅलॅक्सीज आहे आणि या लाखो गॅलॅक्सीजमध्ये आपली मंदाकिनी नावाची एक गॅलॅक्सी आहे. या मंदाकिनी गॅलॅक्सीमध्ये आपली सोलार सिस्टीम आहे की ज्याच्यामध्ये 8 प्लॅनेट्स आहे. या 8 प्लॅनेट्समध्ये आपली पृथ्वी आहे की ज्या पृथ्वीवरती आपण राहतो. मग सगळ्यात मोठी गोष्ट काय झाली? सगळ्यात छोटी काय झाली? आपली पृथ्वी. मग पृथ्वीनंतर प्लॅनेट्स, सोलार सिस्टीम, सोलार सिस्टीम नंतर आपली गॅलॅक्सी मंदाकिनी, आणि Mandakini is a part of universe. Okay, so अशा पद्धतीने हे सायन्स सुद्धा मॅथमॅटिक्सशी रिलेटेड आहे. किंवा साधी सोपी गोष्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे नंबर सिस्टीम. सगळ्यात छोटे काय आहे तुमचे? नॅचरल नंबर, त्यापेक्षा मोठे होल नंबर आहे, म्हणजे सगळे नॅचरल नंबर हे होल नंबरमध्ये येणार. त्यानंतर पुढे इंटीजर्स येतात, त्याच्या पुढे काय येतात तुमचे? रॅशनल नंबर येतात, आणि त्याच्या सगळ्यात मोठे काय आहे तुमचे? Real numbers. मग याचा अर्थ रिअल नंबर्समध्ये तुमचे नॅचरल नंबर्स पण येतात, होल नंबर पण येतात, इंटीजर्स पण येतात आणि रॅशनल नंबर्स पण येतात. म्हणजे सगळ्यात मोठा सेट इथे कोणता झाला? आर झाला. यालाच आपण काय म्हणणार आहोत? Universal set. आपल्या भाषेमध्ये काय म्हणणार? Universal set. आता सगळ्यात महत्त्वाचं एक इम्पॉर्टंट लक्षात ठेवायचं, युनिव्हर्सल सेट जो असतो तो नेहमी फिल इन the ब्लँक्समध्ये, मॅच the पेअरमध्ये कुठे पण प्रश्न विचारला तो युनिव्हर्सल सेट कशाने दाखवतात? It is generally shows by the rectangle. जो युनिव्हर्सल सेट असतो तो कशाने दाखवत असतो? आपला रेक्टँगलने दाखवत असतात. आणि युनिव्हर्सल सेटचा यू जो आहे तो यूने आपण रिप्रेझेंट करत असतो. युनिव्हर्सल सेट, युनिव्हर्सलचं स्पेलिंग काय आहे? UNIVERSAL. मग याच्यामधला जो यू आहे त्या यूने आपण युनिव्हर्सल सेट जो आहे तो शो करत असतो. ठीक आहे. सो अशा पद्धतीने युनिव्हर्सल सेटची डेफिनेशन पण समजून घेऊया आणि युनिव्हर्सल सेटविषयी अजून काही एक्झाम्पल्सद्वारे आपण युनिव्हर्सल सेट समजून घेऊया. आता युनिव्हर्सल सेट म्हणजे सबसे बडा सोर्स किंवा सगळ्यात मोठा. आता आपल्या पृथ्वीवरती सगळ्यात जास्त प्रकाश देणारा कोण आहे? सूर्य. युनिव्हर्सल म्हणू शकतो आपण सूर्याला, आपण युनिव्हर्सल ट्रूथ पण म्हणत असतो. ठीक आहे. मग त्याच पद्धतीने या नंबर सिस्टीममध्ये रिअल नंबर हा युनिव्हर्सल सेट झाला. मग युनिव्हर्सल सेट म्हणजे मोठा, सगळ्यात मोठा सेट की ज्याच्यामध्ये बाकीचे घटक इन्क्लूड होतात. फॉर एक्झाम्पल, मी एक युनिव्हर्सल सेट इथे लिहिलेला आहे, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 लिहिलेलं आहे आणि एक सेट लिहिलेला आहे याच्यामध्ये लिहिले 2, 4, 6, 8 आणि 10 लिहिलेले आहे. आणि दुसरा बी सेट लिहिलेला आहे ज्याच्यामध्ये लिहिले 1, 3, 5, 7 आणि 9 लिहिलेलं आहे. मग सगळ्यात मोठा सेट काय झाला? Universal set. मग ए म्हणजे ए, आता एमध्ये 2, 4, 6, 8, 10 घेतलेले आहे. हे जे सगळे जे एलिमेंट्स आहे ते ऑलरेडी याच्यामध्ये प्रेझेंट आहे. बघा, 2, 4, 6 आणि 10 प्रेझेंट आहे. आणि बी मधले सगळे एलिमेंट 1, 3, 5, 7, 9 हे पण काय आहे? युनिव्हर्सल सेटमध्ये प्रेझेंट आहे. म्हणून आपण यूला काय म्हणतो की ज्याच्यामधले ए मधले पण सगळे घटक प्रेझेंट आहे, ज्याच्यामध्ये बी मधले पण सगळे घटक प्रेझेंट आहे, म्हणून तो जो मोठा सेट आहे त्या मोठ्या सेटला काय म्हणतो असतो आपण? युनिव्हर्सल सेट म्हणत असतो. ठीक आहे. मग याला आपण काय म्हणू शकतो? B is a subset of universal set आणि A is also subset of universal set असं म्हणू शकतो. कारण बी मधले सगळे घटक यू मध्ये प्रेझेंट आहे म्हणून बी हा त्याचा युनिव्हर्सल सेटचा सबसेट होऊ शकतो. जो मोठा असतो तो आपण इकडे लिहितो. ए मधले पण घटक यू मध्ये पण, म्हणून हे काय आहे? एकमेकांचे सबसेट आहे. बी यूचा सबसेट, ए पण काय आहे? यूचा सबसेट इथे आहे. सो स्टुडंट, जर युनिव्हर्सल सेटची जर डेफिनेशन विचारले तर तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकतात. A bigger set which accommodate, accommodate शब्द जर आठवला नाही तर कंटेन्स म्हटलं तरी चालणार आहे. Which accommodate म्हणजे इन्क्लूड, हां, इन्क्लूड म्हटलं तरी चालेल. A bigger set which accommodate all the given sets under the consideration. जेवढे जेवढे सेट त्याच्यामध्ये दिलेले आहे ते सगळे त्या ज्या सेटमध्ये येतात त्या सेटला आपण युनिव्हर्सल सेट म्हणत असतो. A bigger set which includes all the given subset under the consideration, दिलेल्या कंडिशननुसार, is call as universal set. Fill in the ब्लँक्समध्ये हे दोन्ही खूप इम्पॉर्टंट आहे, नोट डाऊन करा सगळ्यांनी. Generally the universal set is denoted by capital letter U. यूचा, universal सेटचा you जो आहे तो यूने आपण डिनोट करत असतो जनरली. आणि वेन डायग्राममध्ये, in Venn diagram it is represented by, कोणत्या आकृतीने दाखवतो आपण universal set? We always shown it by the rectangle, रेक्टँगलने दाखवत असतो. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला युनिव्हर्सल सेट आणि त्याची वेन डायग्राम ही दाखवते. समजा एक जो युनिव्हर्सल सेट आहे तो युनिव्हर्सल सेट मी you घेतला, त्याच्यामध्ये मी 1 2 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 हे युनिव्हर्सल सेटमध्ये 1 टू 10चे नॅचरल नंबर्स घेतले आहे. एमध्ये समजा मी घेतलं, एमध्ये घेतलं 2 3 4 घेतलं. त्यानंतर बीमध्ये काय घेतलं मी? 4 5 6 घेतलं. आणि तुमचं सी सेटमध्ये काय घेतलं? 6 7 8 घेतलं. आता हे सगळे जे सेट आहे तुम्हाला काय करायचं? व्हेन डायग्रामच्या फॉर्ममध्ये हे दाखवायचे आहे. मग तुम्हाला काय सांगितलं, जो युनिव्हर्सल सेट आहे मोठा तो कशाने दाखवतो आपण? रेक्टँगलने. मग आपण एक असा मोठा रेक्टँगल काढून घ्या आणि इथे कोपऱ्यामध्ये त्याला यू नाव देऊया. हा काय आहे तुमचा एक युनिव्हर्सल सेट आहे. मग त्याच्यामध्ये ए बी सी दाखवायचे. मग हा तुमचा ए, या एमध्ये तुम्ही जर ऑब्झर्व केलं 2 3 4 आहे, हां, आणि 4 4 याच्यामध्ये पण रिपीट होते, म्हणून आपण काय करू शकतो? इंटरसेक्शन दाखवू शकतो. हा ए सेट दाखवू शकतो, हा तुमचा बी आणि हा तुमचा सी. आता मी हा असं का केलं? कारण की ह्या जो हा 4 आहे जो एमध्ये पण आहे आणि बीमध्ये पण आहे, दाखवायचं आपल्याला. मग कसं दाखवणार? याच्यामध्ये तुम्ही 2 3 दाखवणार आणि हा 4 इथे दाखवणार. आणि याच्यामध्ये काय आहे? 4 5 6, म्हणजे हा 4 दोघांमध्ये पण कॉमन आहे म्हणून मी काय केले, इथे कॉमन दाखवला. सो याच्यामध्ये 2 3 4 4 कॉमन आहे तो दाखवला. याच्यामध्ये 4 5 6, हां 4 5 6 लिहून दाखवला, पण 6 जो आहे तो 6 इकडे पण आहे, इकडे पण आहे, त्याच्यामुळे हा 6 इथे दाखवावा लागेल. 4 5 6 आणि इथे 7 8 आपण दाखवलं. इथं लक्षात परत एकदा सांगते, 2 3 4 2 3 4 आहे सेट एमध्ये, बीमध्ये 4, हा बी सेट आहे 4 5 6 आहे आणि सीमध्ये तुमचा 6 7 8 आहे. मग आता कॉमन जो आहे तो कॉमन आपण इंटरसेक्शनमध्ये दाखवलं, म्हणजे त्यांच्या छेदसंचामध्ये दाखवलेला आहे. एमध्ये 4 आहे आणि बीमध्ये पण 4 आहे. बघा हा एमध्ये पण 4 आणि हा बीमध्ये पण 4 आहे. त्यानंतर बीमध्ये पण 6 आणि सीमध्ये पण 6, बीमध्ये पण 6 आहे आणि सीमध्ये पण 6 आहे आणि सीमध्ये 6 7 8 6 7 8 आहे. सो अशा पद्धतीने आपण हे युनिव्हर्सल सेट अशा पद्धतीने शो करू शकतो. समजा तुम्हाला सांगितलं की इंडिया दिलेला आहे, युनिव्हर्सल सेट काय दिलेला आहे? इंडिया. आणि इंडियामध्ये जर तुम्हाला महाराष्ट्र आणि गुजरात दाखवायचं आहे, गुजरात हे राज्य दाखवायचं आहे, मग तुम्ही काय करणार? इंडिया हा युनिव्हर्सल सेट दाखवणार, इकडे महाराष्ट्र दाखवणार, महाराष्ट्र हे वेगळं राज्य आहे आणि गुजरात काय आहे? वेगळं राज्य आहे. हां, समजा ए सेटनी दाखवला, बी सेटनी, किंवा यम म्हणजे महाराष्ट्र, जी म्हणजे गुजरात असं दाखवलं तरी चालणार आहे. म्हणजे तुम्हाला लक्षात काय ठेवायचं की युनिव्हर्सल सेट आपण रेक्टँगलने दाखवतो आणि तो मोठा रेक्टँगलने दाखवतो आणि यूने शो करत असतो. बाकीचे जे सबसेट आहे आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड करत असतो. So I think universal set काय आहे ही कन्सेप्ट तुमची अगदी डिटेलमध्ये क्लिअर झाली असेल. So student, let's see the next more important concept of this lesson. So student, पुढचा एक टॉपिक आहे what is complement of a set. Complement आपण म्हणतो ना, कॉम्प्लिमेंट द्या म्हणजे काहीतरी मत व्यक्त करा, ते कॉम्प्लिमेंट नाही. आपले मॅथमॅटिक्समधलं कॉम्प्लिमेंट ऑफ सेट नक्की काय कन्सेप्ट आहे. समजा एक युनिव्हर्सल सेट दिलेला आहे, समजून घ्या, पहिले तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करते. त्याच्यामध्ये दिलेलं आहे A B C D E F G आणि एच असं दिलेलं आहे. आणि दुसरा एक सेट दिलेला आहे, सेट ए दिलेला आहे, ज्याच्यामध्ये डी ई आणि एच दिलेला आहे. मग what is the A dash? A dash म्हणजे काय आणि ए कॉम्प्लिमेंट? ए डॅश म्हणजे ए डॅश यालाच आपण म्हणतो A complement, C for complement. जे A complement of the set he G concept आहे ती कशाने शो करतात? एक तर जो सेट आहे बी ए टू झेडमधलं कुठलंही लेटर देऊ द्या, त्याच्या डोक्यावर काय करायची, एक छोटीशी डॅश करायची, किंवा समजा बी असेल तर त्याच्या डोक्यावर सी लिहायचा, म्हणजे सी कॉम्प्लिमेंट. ओके, एक तर ए डॅशने शो करतो किंवा आपण त्याच्या डोक्यावर सी लिहून आपण शो करत असतो. मग आता ह्या एचा कॉम्प्लिमेंट काय आहे? मग आता कॉम्प्लिमेंट ऑफ the set he concept काय आहे? कॉम्प्लिमेंट ऑफ the concept म्हणजे याच्यामधले जे एमध्ये जे घटक आहे ते सोडून एमध्ये कोणते कोणते एलिमेंट्स आहे? एमध्ये तुमचा डी आहे, ई आहे आणि काय आहे, सॉरी एच आहे. काय दिलेलं आहे तुम्हाला? एच आहे.
एमध्ये तुमचे डी ई एच आहे, ते सोडून कुठले घटक एमध्ये नाही आहे त्या घटकांना आपण कॉम्प्लिमेंट म्हणत असतो. मग कोणते नाही आहे? ए नाही आहे, बी, सी, एफ आणि जी हे इलेमेंट्स नाही आहेत की जे युनिव्हर्सल सेटमध्ये प्रेझेंट आहे, म्हणून याला आपण ए कॉम्प्लिमेंट किंवा ए डॅश म्हणत असतो. याचा अर्थ तुम्हाला क्लिअर झाला असेल की ए कॉम्प्लिमेंट किंवा कॉम्प्लिमेंट ऑफ the set म्हणजे दिलेल्या सेटमध्ये जे घटक प्रेझेंट नाही आहे त्या घटकांना आपण त्याचे कॉम्प्लिमेंट म्हणत असतो. आणि कॉम्प्लिमेंट ऑफ the set आला की युनिव्हर्सल सेट म्हणजे त्याच्याबरोबर येतोच. युनिव्हर्सल सेट कंपल्सरी असतो. कॉम्प्लिमेंट सेट आणि कॉम्प्लिमेंट ऑफ the set आणि युनिव्हर्सल सेट यांचं घनिष्ठ रिलेशन आहे, कारण युनिव्हर्सल सेटमध्ये ते घटक प्रेझेंट असतात आणि कॉम्प्लिमेंटमध्ये ते प्रेझेंट नसतात. म्हणजे ए सेटमध्ये जे घटक आहे ते सोडून उरलेले घटकांना आपण कॉम्प्लिमेंट ऑफ the set म्हणत असतो. किंवा आपण अजून एक एक्झाम्पल घेतलं, समजा मी एक एक्झाम्पल दिलं, युनिव्हर्सल सेट दिलेला आहे तुमचा 4, 5, 6, 7, 8 आणि 9 दिलेला आहे आणि एक मी सेट घेतला, समजा एक सेट घेतला 6, 8 आणि 9 घेतला. मग सांगा बरं याचा बी कॉम्प्लिमेंट, हां, बी कॉम्प्लिमेंट काय येणार आहे? मी तुम्हाला इतक्यात शिकवलं की बी या हे घटक सोडून उरलेले म्हणजे याचे कॉम्प्लिमेंट. मग 6, 8, 9 हे कट करूया, हे सोडून उरलं काय? 4, 5, 7 हे झाले याचे complement. So I think complement of the set he clear concept झाली असेल की दिलेल्या सेटमध्ये जे घटक आहे ते सोडून उरलेले कोणते घटक युनिव्हर्सल सेटमध्ये प्रेझेंट आहे त्याला आपण काय म्हणत असतो? कॉम्प्लिमेंट ऑफ the set म्हणत असतो. चला आता याची डेफिनेशन कशी लिहायची आणि याचे रूल्स काय आहे ते समजून घेऊया. So student, complement of the सेटची तुम्हाला डेफिनेशन विचारली. Suppose U is a universal set. U काय आहे तुमचा? युनिव्हर्सल सेट, आपण की जो अशा पद्धतीने रेक्टँगलमध्ये दाखवत असतो, हा यूने आपण शो करत असतो. If B is a subset of universal set, म्हणजे बी काय दाखवलेला आहे त्याच्यामध्ये एखादा सबसेट दाखवलेला, B is a subset of universal set U, then the set of all elements in U which are not in set B, म्हणजे सेट बीमध्ये जे जे एलिमेंट्स प्रेझेंट आहे ते सोडून जे युनिव्हर्सल सेटमध्ये प्रेझेंट आहे त्याला आपण काय म्हणणार? Complement. Which are not in set B are called as a complement of set B. ठीक आहे, तुमच्या पद्धतीने मनाने सुद्धा ही डेफिनेशन लिहू शकतात. The set of an element in U which are not in set B are called as the complement of set B, and it is denoted by B dash or B complement. B complement असं म्हणत असतो. समजा युनिव्हर्सल सेट दिलेला आहे, युनिव्हर्सल का सेट काय दिलेला आहे तुमचा? 11, 13, 15, 17 आणि 19 दिलेला आहे हा युनिव्हर्सल सेट. आणि एक बी सेट दिलेला आहे, बी सेटमध्ये 13 आणि 17 दिलेला आहे. मग बी कॉम्प्लिमेंट काय येईल तुमचा सांगा मला बी कॉम्प्लिमेंट. मग आता हे काय 13 आणि 17, वेन डायग्राममध्ये आपण पहिले कॉम्प्लिमेंट हे जो सबसेट आहे तो लिहून घ्यायचा असतो. बीमध्ये काय आहे? 13 आणि 17 आहे. मग उरलेले कोणते आहे? हे 13 17 सोडून 11, 15 आणि हे 19 आपण इथे लिहू शकतो. मग आता बी कॉम्प्लिमेंट काय येईल तुमचा? बी कॉम्प्लिमेंट म्हणजे या 13 आणि 17 सोडून कोणते उरलेले? उरलेले 11, 15, 19. काय झाले तुमचा बी कॉम्प्लिमेंट? हां, सो 11, 15 आणि 19 हा काय झाला? बी कॉम्प्लिमेंट. म्हणजेच तुमचा जो युनिव्हर्सल सेट आहे तो कशापासून बनणार आहे? बी पासून. हां, आणि आपण याला असं पण दाखवू शकतो आणि बी डॅशपासून, बी कॉम्प्लिमेंटपासून, म्हणजे 11, 13, 15 आणि 17 आणि 19 याच्यापासून. बघा, 11, 13, 15, 17 आणि 19 या सगळ्यांचा मिळून म्हणजे तुमचा युनिव्हर्सल सेट कशाचा बनलेला असतो? युनिव्हर्सल सेट जो आहे तुमचा बी सेट बी आणि बी कॉम्प्लिमेंट यांच्यापासून बनलेला असतो. म्हणजे याच्यात असणारे घटक आणि याच्यात नसणारे घटक यांच्यापासून, दोघांपासून काय बनतो तुमचा युनिव्हर्सल सेट हा बनत असतो. सो I think तुमचा कॉम्प्लिमेंट ऑफ the set he concept clear झाली असेल की जो तुम्हाला सेट दिलेला आहे त्याच्यामध्ये काय प्रेझेंट नाही आहे ते म्हणजे तुमचं काय असतं? Complement of the set. चला, आता आपण कॉम्प्लिमेंट ऑफ the set आणि युनिव्हर्सल सेटशी एकमेकांशी निगडीत आहे, त्याच्याशी संदर्भात काही रूल्स आहेत, ते रूल्स समजून घेऊया, कारण हे रूल्स जे आहेत ते फिल इन the ब्लँक्सला किंवा ट्रू फॉल्समध्ये 100% आत्तापर्यंत विचारलं गेलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यात महत्त्वाचे हे रूल्स नोट डाऊन करा तुमच्या नोटबुकमध्ये. So student, these are some important rules of the complement of the सेटचे. काही इम्पॉर्टंट रूल आहे की जे फिल इन the ब्लँक्सला, मॅच the पेअरला, ट्रू फॉल्सला हे विचारला जात असतात. No elements are common in A and A dash. हां, आता समजा आपण एक युनिव्हर्सल सेट आहे, एक युनिव्हर्सल सेट आहे, त्याच्यामध्ये दाखवलं मी 4, 5, 6, 8 आणि 9 हे दाखवलेलं आहे युनिव्हर्सल सेटमध्ये. मग आणि एक ए सेट आहे, ज्या ए सेटमध्ये मी फक्त 5 आणि 6 दाखवलेलं आहे. मग याचा ए कॉम्प्लिमेंट किती येणार आहे किंवा ए डॅश ए कॉम्प्लिमेंट किती येईल? तुम्हाला कॉम्प्लिमेंट ऑफ the set काय सांगितलं? याच्यामध्ये जे घटक आहे ते सोडून, याच्यामध्ये 5 आणि 6 सोडून जे उरलेले आहे ते तुमचे ए कॉम्प्लिमेंट असणारे किंवा ए डॅश असणारे. उरलेले कोणते मग? 4, 8 आणि 9. मग पहिले जे प्रॉपर्टी आहे, पहिल्या प्रॉपर्टीमध्ये काय म्हणतात ते? No elements are common in A and A dash. म्हणजे एमध्ये काय आहे? 5 आणि 6. ए डॅशमध्ये काय आहे? 4, 8, 9. दोघांमध्ये कुठलाही इलेमेंट कॉमन आहे का? नाही. Therefore no. पहिली प्रॉपर्टी I think तुम्हाला क्लिअर झाली असेल. No elements are common in A and A complement or A dash. If A is subset of universal set, then A dash is also subset of universal set. म्हणजे बघा, हा काय आहे? ए काय आहे तुमचा? याचा सबसेट आहे का? म्हणजे याच्यामधले सगळे घटक याच्यामध्ये प्रेझेंट आहे, म्हणून आपण याला काय म्हणू शकतो? A is a subset of universal set. त्यानंतर ए डॅश सुद्धा काय आहे? A dash is also subset of universal set because 4, 8, 9 is also present in universal set. म्हणजे ए डॅश म्हणजे एक सेट ए आणि त्याचा कॉम्प्लिमेंट काय, हे काय असतात? युनिव्हर्सल सेटचे सबसेट असतात. म्हणजे याच्यातले सगळे घटक याच्यामध्ये प्रेझेंट आहे आणि याच्यामधले पण सगळे घटक याच्यामध्ये प्रेझेंट आहे, म्हणून हा पण काय आहे? याचा सबसेट आणि हा पण काय आहे? याचा सबसेट आहे. I think तुम्हाला हे सेकंड प्रॉपर्टी आहे, सेकंड प्रॉपर्टी पण क्लिअर झाली असेल, that is A is a subset of universal set and A complement is also subset of the universal set. Complement of the set U, आता हा यू आहे, युनिव्हर्सल सेट म्हणजे काय, सगळ्यात मोठा सेट. मग याचा कॉम्प्लिमेंट काय येणार आहे, याच्यात नसलेला घटक, म्हणजे हा सोडून उरलेला घटक काहीच नाही, एम्प्टी येणार आहे ना. युनिव्हर्सल सेटमध्ये सगळे घटक दिलेले असतात तुमचे. सो कॉम्प्लिमेंट म्हणजे तुम्हाला you complement जर तुम्ही विचारला की complement of the empty set is of the universal set is also empty set, किंवा आपण तो पायने दाखवत असतो, फायने दाखवत असतो. ठीक आहे. सो हे लक्षात ठेवायचं आहे की यूचा जर कॉम्प्लिमेंट तुम्हाला विचारला तर तो काय असतो, ते नेहमी एम्प्टी असतो, कारण ऑलरेडी यूमध्येच सगळे घटक दाखवलेले असतात. ठीक आहे. Then complement of empty set, आणि तुम्हाला जर हा एम्प्टी सेट आहे याचा कॉम्प्लिमेंट विचारला तर तो याच्या उलट येणार आहे, तो काय असतो तुमचा युनिव्हर्सल सेट. म्हणजे एम्प्टी सेटमध्ये सोडून उरलेले घटक कोणते, 4 5 6 8 9, हे काय झाले तुमचे complement of the empty set is a universal set. म्हणजे हे दोघं उलटं दिले बघा, complement of universal set is a empty set किंवा पाय म्हणूया, and the complement of the empty set is the universal set. ठीक आहे, clear. Complement of set U is empty set and complement of empty set is U is a universal set. ठीक आहे, याचा कॉम्प्लिमेंट एम्प्टी सेट येईल, एम्प्टी सेटचा कॉम्प्लिमेंट युनिव्हर्सल सेट येईल, एवढं लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये नसलेले घटक काहीच नाही, सगळेच झिरो येणार आहे, आणि याच्यामध्ये नसलेले घटक काही युनिव्हर्सल सेट येणार आहे. Then complement of the complement is given set is itself. बघा आपण काय करत असतो, कॉम्प्लिमेंट म्हणजे ए कॉम्प्लिमेंटचा कॉम्प्लिमेंट काय होत असतं, हे कॉम्प्लिमेंट कॉम्प्लिमेंट कॅन्सल होत असतात आणि किती स्वतःच सेट ए येत असतो. Complement of the complement is the given set itself, म्हणजे बी डॅश त्याचा परत कॉम्प्लिमेंट जर तुम्हाला विचारला तर तो काय येईल, तुमचा सेट बी येणार आहे. सो I think तुम्हाला properties of complement of the set he clear झाली असेल. युनिव्हर्सल सेट आणि कॉम्प्लिमेंट सेट जे आहे ते एकमेकांशी रिलेटेड आहे. या प्रॉपर्टीज सगळ्यात महत्त्वाचं नोट डाऊन करा आणि याच्याशी रिलेटेड काय काय एक्झाम्पल्स तुम्हाला एक्झाममध्ये विचारलं जाणार आहे ते आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. युनिव्हर्सल सेट काय आहे, कॉम्प्लिमेंट ऑफ the set हे काय आहे, या कन्सेप्ट I think सगळ्यांच्या क्लिअर झाल्या असतील. सो I think आजच्या या व्हिडिओमध्ये युनिव्हर्सल सेट आणि कॉम्प्लिमेंट ऑफ the set हे दोन्ही कन्सेप्ट तुमच्या क्लिअर झाले असेल. कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.